ओम शांती. आज आपल्या मराठी मुरलीची तारीख आहे 13/2/2025. आज बाबा मुरलीमध्ये सांगतात, माझ्या गोड मुलांनो, बाबा जसे आहे, जिथे आहे, ज्या रूपामध्ये आहे, मला यथार्थरीती जाणणारे मुलं फार कमी आहे. आणि जी मुलं बाबांना जाणतात, ओळखतात, बाबांनी सांगितल्याप्रमाणे चालतात, ते खूप खूप भाग्यशाली आहे. दुसरी गोष्ट बाबा विचारतात आपल्याला की साऱ्या विश्वामध्ये ह्या शिक्षणामध्ये म्हणजे ह्या पढाईमध्ये कोणती मुलं पुढे जाऊ शकतात? तर आपण तर सर्वच मुलं हुशार आहोत, बुद्धिवान आहोत, परंतु बाबा सांगतात की जे बाबांना ओळखणारे मुलं आहे, ह्या सर्व विश्वामधून ज्यांनी बाबांना ओळखलं, समजलं, ते खरोखर खूप भाग्यशाली आहे. मग बाबा म्हणतात ते माझे मुलं खूप लाडके आहे आणि मला ते मुलं खूप आवडतात. दुसरं बाबा सांगतात की मुलांनो, आता तुमच्या घराघरामध्ये सुद्धा हा बोर्ड लागला पाहिजे. कोणता? प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय. कारण ह्या विद्यालयामध्ये खास सुख, शांती, आनंद, प्रेम, हेल्थ, वेल्थ, हॅपीनेस ह्या गोष्टींचा म्हणजे वरसा मिळतो. तर कुणालाही वाटेल की ह्या ठिकाणी हा बोर्ड लावला आहे म्हणजे आपल्याला हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस मिळेल. तर ह्या बोर्ड ऐकून किंवा वाचून ते आपल्याकडे हे समजण्यासाठी येऊ शकतात. आपल्याला सर्वांनाही बाबांचा बोर्ड लावायला कदाचित आवडेल आणि आवडत असेल. दुसरं बाबा सांगतात की मुलांना तुम्ही योग बलाद्वारेच विश्वाची बादशाही घेऊ शकता. बाहुबलाने कोणालाही विश्वाची बादशाही घेता येणार नाही. बाहुबल म्हणजे काय? धन, संपत्ती, घर, दार, महल, माडी याने कोणतीही विश्वाची राजाई घेता येत नाही. या योगबल म्हणजे काय आहे? आपलं आत्मबल आहे. आत्मिक पॉवर जितकी स्ट्रॉंग, शक्तिशाली असते, तेवढं आपण भविष्यामध्ये राजाई प्राप्त करू शकतो. आज बाबांनी विशेष आपल्या सर्वांना चतुर्भुज विष्णूचं उदाहरण दिलेलं आहे. चतुर्भुज विष्णूला जसे चार हात आहेत, म्हणजे दोन लक्ष्मीचे आणि दोन नारायणाचे. चारही हातांमध्ये अलंकार कोणाचे आहे? तर बाबांनी सांगितलं की हे तुम्हा ब्राह्मणांचे आहेत.
परंतु तुम्ही ब्राह्मण कधी एक अलंकार घेता तर दुसरं सोडून देता, म्हणजे कधी स्वदर्शन चक्रधारी बनता तर कधी मधुरवाणी सोडून देता, शंख सोडून देता, कधी मायावर विजय प्राप्त करता तर कधी स्वदर्शन चक्र विसरून जाता. म्हणून हे चारीही शस्त्र श्री विष्णूच्या हातामध्ये दिलेले आहे. आज जर आपल्या हातामध्ये दिले तर ते शोभण्यालायक नाहीये. म्हणून बाबा सांगतात वास्तविकता आहे की तुमच्या हातामध्ये कोणतंही शस्त्र नाहीये. हे सर्व शस्त्र अर्थसहित आहेत, म्हणजे ज्ञानाचे शस्त्र आहेत. आणि ज्या शस्त्रांच्या आधारे तुम्ही मायेवर विजय मिळवलेला आहे. स्वदर्शन चक्र म्हणजे दिवसभर निरंतर बाबांची आठवण करणं. शंख म्हणजे आपल्या मुखातून मधुर गोड सत्य विचारपूर्वक बोल काढणं. गदा म्हणजे मायेवरती विकारांवरती विजय प्राप्त करणं. आणि कमळाचं फूल म्हणजे चिखलात जसं फूल राहून ते अलिप्त राहतं, तसं आपणही दुनियामध्ये राहून देखील एक सुंदर पुष्पासमान कमळाच्या फुलासारखं जगायचं आहे. बाबा आज आपल्याला सांगतात, बाबांचं बनून आपल्याला ट्रेटर नाही बनायचं. बाबांचे बनल्यानंतर आपल्याला असं कर्म नाही करायचं, वागायचं नाही की जिथे बाबांची निंदा होईल. आणि जो बाबांची आपल्या कर्मातून निंदा करेल तो खरा बाबांनी आज सांगितलं ट्रेटर. बघा, असं टायटल तर आपल्याला कधीच आवडत नाही. म्हणून आपली दृष्टी, आपली कृती आणि आपली वृत्ती ही नेहमी साफ आणि स्वच्छ ठेवायची आहे. आपण दिवसभर स्मृती इतकी क्लीन ठेवायची की जिथे बाबा स्वतःच येऊन निवास करू शकतात. दुसरी गोष्ट बाबा सांगतात की मुलांनो, तुम्ही कर्मक्षेत्ररूपी युद्धाच्या मैदानावर आहात. तुमची सध्या बॉक्सिंग चालू आहे, माया आणि तुम्ही सर्व शक्तिवानचे मुलं आणि दुसऱ्या बाजूने सर्व शक्तिवान माया, परंतु तुमचीच जीत आहे. हे केव्हा होऊ शकतं? जेव्हा मायेने तुम्हाला कितीही सतावलं पण तुमच्या मुखातून कधीही कुवचन, वाईट वचन, दुसऱ्याला दुखवलेले वचन, दुसऱ्याला अंतःकरणामध्ये कधीही दुःख देणारे वचन जर निघाले नाही तर मग तुम्ही असा पुरुषार्थ करा की खुशबूदार मी फूल कसं बनेल.
आणि याची स्मृती हे जेव्हा राहील की मला स्वतः भगवान शिकवतो आणि ह्या शिक्षणाच्या आधारे मला मनुष्यापासून देवता बनता येतं, तर आपल्या मुखामधून नेहमीच मधुर आणि चांगले शब्द बाहेर पडतील. बाबा म्हणतात तुम्ही रावणाबरोबर चॅलेंज स्वीकार केलेला आहे. एका बाजूला रावण म्हणतो माझं अर्ध्या कल्पाचं गिराईक आहे आणि आता हे चाललं कुठं शिवबाबांकडे. पण बाबा सांगतात अर्ध्या कल्पाच्या रावणाला तुम्हाला आता विदाई द्यायची आहे, म्हणून लास्टपर्यंत माया आपल्याला कधीही सोडणार नाही. म्हणून बाबा सांगतात की तुम्ही चॅलेंज काय करता, चेंज होता. प्रॅक्टिकलमध्ये जेव्हा तुम्ही चेंज होता तेव्हा तुम्ही बाबांची प्रत्यक्षता करू शकता, म्हणजे मायाला चॅलेंज करू शकता. ओम शांती.